मी सुरुवातीला भाजी विकत होते, त्यावेळेस एक 500 कोंबडीची पिल्लं घेतली होती.
रामराम मंडळी, मी आलो आहे एका नव्या उद्योजकाच्या आणि व्यवसायाच्या शोधामध्ये. जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या कबाडवाडी गावामध्ये स्वातीताई कबाडी यांचा भाजीपाला विक्री ते शिवनेरी मसाले असा हा खडतर प्रवास. तर पाहूया आपण. आपण आलो आहोत शिवनेरी मसाले, जुन्नर शहराजवळ असलेली कबाडवाडी या गावामध्ये. स्वातीताई कबाडी यांनी हा उद्योग व्यवसाय चालू केला. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ही त्यांची जर्नी कशी. स्वातीताई कबाडी या इथल्या लोकनियुक्त सरपंच देखील आहेत. त्या गावचा कारभार सांभाळत असताना हा उद्योग व्यवसाय कशा प्रकारे ते सांभाळतात, आपण या सर्व घटना आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल तुम्ही, हा जो शिवनेरी मसाले हा जो उद्योग तुम्ही चालू केला, कशा प्रकारे तुम्ही चालू केला, काय अडचणी होत्या, काय सांगाल तुम्ही?
सुरुवातीला मी जेव्हा हा मसाले व्यवसाय सुरू केला त्यापूर्वी मी भाजीपाला व्यवसाय विक्रीचा व्यवसाय करत होते. भाजीपाला व्यवसाय करत असताना पहाटे 3 वाजता उठून जायचं, माल खरेदी करायचा, त्यानंतर तो दिवसभर विक्री करायचा. अगदी रात्री 11पर्यंत बिझी शेड्यूल, ते पहाटे 3 वाजल्यापासून सुरुवात व्हायची. तर खूप त्रास व्हायचा. ऊन, वारा, पाऊस ह्या सगळ्या गोष्टी झेलत झेलत भाजीपाला व्यवसाय करावा लागत होता. त्यानंतर मग मी विचार केला की नाशवंत गोष्टी ज्या आहेत आपण तिथून सुरुवात करूया, म्हणून मी छोटंसं मसाल्याचा व्यवसाय सुरू केला. आपण जो घरी मसाला बनवतो तोच मसाला जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्हाला क्वांटिटीमध्ये लागत होता. एक 10 किलो मसाला बनवला आणि म्हटलं विक्री करून बघूया. तर विक्री करत बघण्यासाठी जेव्हा विकायला सुरुवात केली तर तो अक्षरशः 8-10 दिवसातच संपून गेला. मग नंतर विचार केला की अरे, इतका छान सेल झाला आपला, तर आपण एखादं छोटं मोठं प्रशिक्षण घेऊन अजून क्वांटिटीमध्ये आणि अनेक प्रकारचे मसाले जर बनवले तर बघूया संपतात की नाही, म्हणून मी जास्त प्रकारचे मसाल्याचं ट्रेनिंग घेतलं, 2-3 ठिकाणी ट्रेनिंग घेतलं. अजूनही मला नवीन नवीन काही शिकायला मिळते का ते बघते. मी नवीन नवीन शिकतच असते. मी स्वतः देखील ट्रेनिंग देते महिलांना. आत्मनिर्भर बनण्यासाठी महिलांना अनेक ठिकाणी मी प्रत्येक ग्रामपंचायतीत 15व्या वित्त आयोगातून ट्रेनिंग असतं, महिलांना मोफत प्रशिक्षण दिलं जातं. त्या ठिकाणी मी जाते, त्या ठिकाणी महिलांना मोफत प्रशिक्षण देते किंवा माझ्या घरी सुद्धा मी बॅच घेते, महिलांना माझ्या घरी सुद्धा शिकवते आणि आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न करते.
हा व्यवसाय तुम्हाला चालू करावा असं का वाटलं बुवा?
हा नाशवंत आहे आणि मसाला हा घटक प्रत्येक महिलेला संसारात किचनमध्ये लागतोच, म्हणून मसाल्याचा व्यवसाय सुरू केला. प्रचंड रिस्पॉन्स मिळाला मसाल्या व्यवसायातून. अगदी कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आपला घाटी मसाला, जुन्नरचं स्पेशल खलासणी, अनेक प्रकारचे मसाले आपण बनवतो. पावभाजी असेल, किचन किंग असेल, बिर्याणी असेल, अनेक प्रकारचे काळा मसाला, सांगली सातारा स्पेशल मसाले असतील, हे सगळे मसाले बनवत असताना महिलांची रिक्वायरमेंट वाढत गेली. मॅडम आम्हाला पापड मिळतील का, मॅडम आम्हाला सांडगे मिळतील का, मॅडम आम्हाला कुरडाई मिळतील का. मग आपण मसाले बनवत असताना ह्या गोष्टी बनवल्या, त्यालाही छान प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मला कृषी विभागामार्फत विरनक सर आहेत, त्यांनी माझ्या खूप पाठपुरावा केला की तुम्ही मसनी घ्या, आम्ही तुम्हाला भांडवल देतो, तुम्ही मसनी घ्या, आम्ही तुम्हाला भांडवल देतो. मग माझ्याकडे सुरुवातीला छोट्या 2 मसनी होत्या, तर मग विरनक सरांनी मला लोन दिलं. साधारणतः 8 लाखाचं मी लोन घेतलं आणि 2-3 मशनरी वाढवल्या आणि हे पूर्ण शेडचं मी सेटअप तयार केला त्या लोनमधून. विरनक सरांचे खरोखर प्रथमतः मी खूप खूप आभार मानते, कारण मला त्यांनी खूप मोठं पाठबळ दिलं. भांडवलाची कमतरता असल्यामुळे त्यांनी ऐन टायमाला मला भांडवल दिलं आणि माझा व्यवसाय चांगला जोरात वाढत गेला. त्यानंतर कृषी विभागातून आपल्या निवेदिता शेटे मॅडम आहेत, प्रचंड प्रतिसाद असतो त्यांना. मला प्रत्येक गोष्ट नवीन काहीतरी असली की त्यांना असं वाटतं की मी ऍक्टिव्ह आहे, त्या मला पहिल्यांदा स्वतःहून फोन करतात आणि कल्पना देतात की तुम्ही हे करा किंवा आज आपल्याला ह्याचं प्रशिक्षण घ्यायचंय, येता का तुम्ही. प्रत्येक वेळेस मी त्या प्रशिक्षणाला जाते किंवा त्यांच्यामार्फत KVK मध्ये सुद्धा मी अनेक महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे. मानधन देखील त्यांनी मला दिलं अगदी. आणि मग एक दिवशी त्यांनी मला लाडूचं प्रशिक्षण घेण्यासाठी बोलवलं, नाचणीचे लाडू होते ते. तर नाचणीच्या लाडूचं मी प्रशिक्षण घेतलं आणि बनवले एक 4-5 किलो बनवले. तिसऱ्या दिवशी नाचणीचे लाडू संपले. आणि मग नंतर हे डिंकाचे पारंपरिक पद्धतीने लाडू आपण बनवतच असतो. डिलिव्हरी पेशंट असतील किंवा आजारी कोणी असतील किंवा विकनेस असेल, ॲमेनियासारखे आजार असतील किंवा ॲक्सिडेंट पेशंट असतील, हाडांचे विकार असतील, नाचणी अतिशय पौष्टिक आहे, डिंकाचे लाडू सुद्धा पौष्टिक आहेत. तर मग मी नाचणीच्या लाडूचे प्रशिक्षण घेतल्यानंतर हे पारंपरिक पद्धतीचे लाडू बनवण्याचा निर्णय घेतला, ते बनवले. आता अक्षरशः माझ्या मसाल्याच्या व्यवसायाला तोड देते लाडूचा व्यवसाय. आम्ही रोजचे 20-30 किलोचे लाडू बनवतोय. होलसेलने देखील त्याची विक्री होतीये आणि किरकोळ कस्टमर सुद्धा माझे जुन्नरचे सगळे कस्टमर आहेत, जे डॉक्टर असतील, शिक्षक असतील, सर्वप्रथम मी त्यांनाचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते की मला त्यांच्यामार्फत खूप छान संधी मिळाली. त्यांच्यामार्फत माझा व्यवसाय मस्त चाललाय. माझ्या 4-6 मैत्रिणींना रोजगार उपलब्ध करून देऊ शकले मी त्यांच्यामुळे. तर अगदी विश्वासाने ते माझ्याकडून लाडूची खरेदी करतात. त्यावेळेस हार पत्करली किंवा आज एखाद्या वेळेस हे लाडू संपले नाहीत म्हणून बंद करायचे नाही, कंटिन्यू. एकदा लॉस होतो, कधीतरी एकदा लॉस माणसाला सहन करावाच लागतो, पण त्याच्यात कंटिन्युटी पाहिजे आणि स्वतः मेहनत करण्याची जर आपली तयारी असेल तर व्यवसायाला म्हणजे कोणीच अडवू शकत नाही. ठिकाणी आपण विविध प्रकारचे मिरी फ्लेवर असतील, लसूण मिरची फ्लेवर असेल, या प्रकारचे पापड देखील बनवतो. ते देखील भारतभर आपण कुरिअरने पाठवतो. उन्हाळी पदार्थ सगळेच असतात, लोणची, पापड, कुरडई, सांडगे, पेनवड्या.
जो शिवनेरी जो मसाले व्यवसाय आहे हा किती वर्षापूर्वी तुम्ही चालू केला होता, काय सांगाल?
साधारणतः 7-8 वर्ष झाले चालू केलेला.
आणि आता 7-8 वर्षानंतर कसं वाटतं तुम्हाला बा?
वाटतंय छान, पण कष्ट खूप करावे लागतात. Continue busy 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 schedule. काम संपलं की ऑफिसची कामं, ऑफिसची संपली की प्रोडक्शन, प्रोडक्शन संपलं की पॅकेजिंग, पॅकेजिंग संपलं की माल काय संपलाय त्याची चेकअप करायचं, काय मागवायचं आहे ते मागवायचं, इन्कमिंग बघायचं, कुणाला देणं आहे आउटगोईंगचं ते बघायचं, चालूच असतात काम. पण छान वाटतंय, आपण कुठेतरी बिझी आहोत, आपल्याकडे कुणीतरी सन्मानाने बघतंय की आपल्याकडून काहीतरी शिकायला मिळतंय, मग या अनुषंगाने खुश पण आहे. <laughs>
Thank you. आपण पाहिलं शिवनेरी मसाले हा जो ब्रँड आहे तो स्वातीताईंनी कशा प्रकारे डेव्हलप केला, कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या अडचणीवर मात करीत हा जो ब्रँड आहे तो जे काय आपले मुंबई असेल, पुणे असेल, अनेक शहरांमध्ये भारतभर त्यांची कुरिअरची सेवा सुविधा आहे. हे सगळं करत असताना त्यांनी मार्केटिंग कशा प्रकारे केलं आपण ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, मार्केटिंग तुम्ही कशा प्रकारे याची केली? मला सांगा, तुम्ही ही मार्केटिंग जी आहे ही कशा प्रकारे केली, काय सांगाल तुम्ही?
ठिकठिकाणी एक्झिबिशन असतात, त्या एक्झिबिशनच्या ठिकाणी आपण स्टॉल लावतो, नवीन नवीन कस्टमर मिळतात आणि मग नंतर ते पुन्हा ऑर्डर देतात. मग आपण भारतभर कुरिअर सुविधा देतो त्यांच्यासाठी. मसाले असतील, वाळवणीचे पदार्थ असतील, हे सर्व प्रकारचे लाडू असतील तर आपण त्यांना सर्व्हिस देतो. अगदी आपला ऑस्ट्रेलिया, लंडनपर्यंत आपलं पार्सल गेलेलं आहे.
कुरिअरद्वारे.
आपण पाहिलं, भारताच्या बाहेर देखील यांचे मसाले किंवा हे जे काही प्रोडक्ट आहेत हे भारताच्या बाहेर देखील गेलेले आहेत. मला एक सांगा, ज्यावेळेस समजा तुम्ही ही जी कुरिअरची सुविधा आहे, ही आता अनेक जण व्यवसाय करतात, अनेक जण कुरिअरची सेवा पण करतात, पण कस्टमरपर्यंत कधी कधी माल पोहोचत नाही. तुम्ही कशा प्रकारे हे सगळं नियोजन केलं?
नाही, आपण प्रॉपर पिनकोड नंबर आणि ॲड्रेस असेल तर अजूनपर्यंत मला तर अजिबात अडचण आलेली नाही आहे कुरिअरच्या बाबतीत. व्यवस्थित माल गेलेला आहे आणि वेळेत गेलेला आहे शिवाय.
ही जी जर्नी होती, तुम्ही व्यवसाय करण्यासाठी तुम्ही पुढे आला, त्यानंतर तुम्ही या ठिकाणचे लोकनियुक्त सरपंच झाला, गावगाडा तुम्ही गावगाडा पण हाकताय आणि तुमचा हा व्यवसाय पण पुढे नेताय, हे कसं जमतं तुम्हाला, काय सांगाल?
होतो, खूप त्रास होतो, परंतु एक जबाबदारी मी घेतली आहे. मी सर्वांना सात्विक देण्याचा प्रयत्न करते. आज भेसळयुक्त पदार्थ खायला मिळतात आहेत आणि मी आज माझ्या स्वतःच्या हिमतीवर इथपर्यंत आले आणि माझ्याकडे लोक आशेने बघतात की बाबा नाही, इथे क्वालिटीचा माल मिळतोय, विश्वासाने माझ्याकडे येतात. त्याच्यामुळे आज तर मला खरोखर शक्य होत नाही की अनेक गोष्टी बनवायच्या. प्रोडक्शन मी तुम्ही आता बघितलंच, मी स्वतःहून सगळ्या प्रोडक्शनला, महिला जरी कामाला असेल तर मी जातीने लक्ष देऊन सगळं प्रोडक्शन मी स्वतः किमान बॅटर तरी रेडी करून मी देते आणि नंतर ग्रामपंचायती तुम्ही सकाळी स्वतः आले होते पण तुम्हाला मला वेळ देता आला नाही.
बरोबर.
मग असं ऍडजस्ट करून करावं लागतं.
हा जो सगळा जो कच्चा माल जो आहे हा तुम्ही कसा आणता आणि कशा प्रकारे त्याचं तुम्ही हे करताय, प्रिपरेशन कसं करताय?
आता कच्चा माल म्हटलं तर आपल्याला बरंच काही काही लागतंय. खजुराचे लाडू असतात, त्याच्यासाठी खजूर लागतं, डिंकाच्या लाडूत मनुके टाकतो, परत अक्रोड आहे, अंजीर आहे, काजू आहेत, बदाम आहेत. लाडूंसाठी हे सगळ्या गोष्टी लागतात. आपण A1 क्वालिटीचा माल आणतो आणि शिवाय रॉ मटेरियल सुद्धा आपण होलसेल दरात देतो. काजू, बदाम, खारीक, खोबरं, डिंक, साजूक तूप ह्या सगळ्या गोष्टी आपण होलसेल दरात कुणाला स्वतःहून बनवायचे असतील तर ते सुद्धा स्वतःहून आपल्याकडे येऊन हे मटेरियल होलसेल दरात घेऊन जातात. ते स्वतः लाडू बनवतात आणि आपण रेडी करून पण देतो. आपले ठिकठिकाणावरून, काही वाशीतून येतं, काही पुण्यातून येतं, ठिकठिकाणाहून रॉ मटेरियल येतं, काही नगरच्या मार्केटमधून येतं. आणि जे पुण्यातून मटेरियल येतं, आपलं मसाल्याचं जे मटेरियल आहे ते केरळच्या मार्केटमधून पुण्याचा व्यापारी आहे तो ओरिजिनल क्वालिटीचं केरळचं मटेरियल मला आणून देतो.
मला सांगा, मसाले जो तुम्ही आता मगाशी बोलला की मी मसाल्याच्या नावाने प्रोडक्ट मी मसाले तयार केले होते, परंतु त्यानंतर माझे हे लाडूचे जास्त प्रोडक्ट माझे सेल व्हायला लागले, काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही?
हो. काय झालंय, लोक आता सगळ्यात जास्त आरोग्याकडे लक्ष देतात.
धावपळीच्या जगात महिलांना बिलकुलही स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. तर एक लाडू खाल्ला तरी इतकं पौष्टिक लाडू, इतकं पौष्टिक पोटात जाते आणि अगदी नॉर्मल किमतीत साधारणतः एक लाडू आपला हा 20 रुपयाला बसतो. म्हणजे एक अंदाज काढला आपण, हा 750 रुपये किलो विकतो. हा एक लाडू कॉस्टिंग काढली तर 18 ते 20 रुपयाला मिळतो. 18 ते 20 रुपये वडापावला खर्च करण्यापेक्षा नक्कीच हा आपल्याला पौष्टिक, आपल्या मुलांना डब्याला काही द्यायचं घाई असेल सकाळी सकाळी, दुपारच्या टिफिनला एक लाडू जरी टाकला, मुलं आवडीने तो खातातही आणि त्या अनुषंगाने पोटातही पौष्टिक जातं.
हे सगळं जमत असताना या ठिकाणी किती महिला काम करतात काय?
8 ते 10 महिला डेली काम करतात. मिरच्या निवडण्यापासून, लाडू बनवण्यापासून, मसाले कुटण्यापासून, पॅकिंगपासून अनेक कामं असतात. आणि आपण छोट्या मोठ्या दिवाळीच्या ऑर्डर घेतो, रुखवताची ऑर्डर घेतो. म्हणजे नाही हा शब्द माझ्या डिक्शनरीतच नाही. कोणी कसलीही ऑर्डर विचारू द्या, आम्हाला हे बनवून द्याल का, महिला सज्जच असतात माझ्याकडं.
बरोबर.
मग आपण लगेच एक हातातलं काम असेल समजा, ते इमर्जन्सी नसेल तर ते बाजूला ठेवायचं. एखादी ऑर्डर आली आम्हाला इमर्जन्सी मासवडी बनवून द्या समजा, आपण ते पण बनवून देतो.
तुमचा हा जो ब्रँड आहे आतापर्यंत तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचवला आहेत आणि काय सांगाल, किती टर्नओव्हर झाला तुमचा आतापर्यंत?
माझे साधारणतः 3500 कस्टमर आहेत आत्ता आणि आपला टर्न ओव्हर मंथली 3.5 ते 5 लाखापर्यंत मंथली आपलं, म्हणजे इनकमिंग आउटगोईंग असं इतकं ट्रान्झॅक्शन होतं आपलं.
त्यानंतर तुम्हाला सगळं ह्या भांडवलाचा सगळा खर्च वजा तुम्हाला शिल्लक किती राहते?
50,000 रुपये तरी नक्कीच मला महिन्याला शिल्लक राहतात, महिलांची मजुरी देऊन किंवा मग मला भांडवलाला पैसे लागतात, कॅरी बॅग पासून सगळ्या गोष्टी विकत घ्याव्या लागतात, तर 50-1 हजार रुपये तरी नक्कीच माझे राहतात.
अनेक जण ट्रेनिंग घेतात, अनेक जण व्यवसाय करण्याची जिद्द असते, परंतु ट्रेनिंग घेतात, थोडंफार व्यवसाय सुरू करतात, नंतर कुठे अडचणी येतात लगेच बंद पण करतात. यासाठी तुम्ही काय संदेश द्याल त्यांना?
सातत्य, सातत्य. कुठलाही व्यवसाय असो त्यात सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याचंच एक उदाहरण सांगते छोटंसं. मी त्यावरून जाणाऱ्याकडून तर ती पिल्लं घेतली, तर ती कॉकटेल म्हणजे डॅमेज अंड्याचं पिल्लू असतं ते.
बरोबर.
तर ती 500 पिल्लं घेतली, वाढवली, पण ती कॉकटेल असल्यामुळं ती थोड्या दिवसांनी त्यांनी वजन तर दिलंच नाही. अगदी 200 ग्रॅमच्या वरती 2-3 महिने सांभाळून पण झाली नाही. नंतर नंतर आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण 50,000 रुपयाचं खाद्य टाकून ते वजनच येत नव्हतं म्हणून दुर्लक्ष केल्यानंतर त्यांनी एकमेकांना टोचीने मारून टाकले एकमेकांना. तर ती पिल्लं अक्षरशः 50 एक पिल्लं राहिली असतील, आम्हाला 2-3 हजार रुपये पण नाही मिळाले, म्हणजे पूर्ण लॉस झाला. नंतर मग तरी पण आम्ही सातत्य ठेवलं, त्याचंही प्रशिक्षण घेतलं आणि आता आमच्याकडे 7-8 हजार कोंबड्या असतात प्रत्येक महिन्याला. मग कोरोनात त्याचं जिवंत उदाहरण आम्हाला बघायला मिळालं. 2 वेळेस लॉस झालं, एकदा घाट पडला, घाट पडल्यानंतर पण माल बाहेरगावी सप्लाय होत नव्हता.
बरोबर.
तर मग तेव्हा पण आम्हाला 60-70 हजाराचा लॉस सहन करावा लागला. आणि मग नंतर कोरोना आला, तर त्यावेळेस आम्ही इतकं सातत्य ठेवलं की रोज डोळे उघडले की रोज सांगत होते की कोरोना, लॉकडाऊन, सगळं बंद. पण आम्ही 6-7 लाख रुपये त्याला भांडवल लावलं आणि खाद्य इकडून तिकडून, कोबी, शेतकरी माल जात नव्हता, कोबी टाक, कुठे टोमॅटो टाक, काही खाद्य टाक, म्हणजे कसं कॉस्टिंग कमी होईल हे बघत होतो.
बरोबर.
आणि अक्षरशः तो दिवस असा उगवला की ज्या वेळेस आपले ज्या दिवशी कोंबड्या विक्रीला आल्या त्या दिवशी सरकारने सांगितलं की कोरोनाला प्रतिकार करण्यासाठी चिकन, मांस, मटनच खायचे आणि अक्षरशः 4 पट भाव मिळाला. ज्या 8 दिवस अगोदर कोंबड्या पुरून टाकत होत्या, फेकून देत होत्या, तर आपल्याला 8 पट जास्त भाव मिळाला आणि अक्षरशः आम्ही 27 लाख रुपयाचं प्रॉफिट केलं होतं त्यावेळेस.
बरोबर.
म्हणजे सातत्य ठेवलं की आपल्याला कुठेतरी यश नक्की येतं. आणि आम्ही कष्टाची आजही पर्वा करत नाही. आम्ही दोघं नवरा बायको रात्रीचं 2-2 वाजेपर्यंत, मी हा व्यवसाय सांभाळता सांभाळता नवऱ्याला सुद्धा कोंबड्यांच्या व्यवसायात मदत करते. नवरा माझा रासने प्लायवूड, त्यांचं पण खूप सहकार्य आहे. आज आम्ही उभं इथं आहे ते केवळ रासने प्लायवूड यांच्यामुळे, रासन्यांच्या फॅमिलीमुळे आहोत. कारण वेळोवेळी आम्ही, मिस्टर रासन्यांच्या दुकानात कामाला होते प्लायवूडच्या, तर वेळोवेळी आम्हाला ज्यावेळेस भांडवलाची गरज लागेल त्यावेळेस लाख रुपये दे, 2 लाख रुपये दे, प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला भांडवलाची मदत केली आणि आजही त्यांचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा असतो प्रत्येक गोष्टीत.
हां.
आणि मग रासन्यांनी जी मदत केली त्यामुळे आम्ही उत्तंग भरारी घेऊ शकलो, कारण त्यावेळेस परिस्थिती नाजूक असल्यामुळे भांडवलाचीच आम्हाला भ्रांती असायची. तर त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला भांडवलाला पैसे दिले आणि मग त्यांनी काम सोडलं रासन्यांचं आणि मग नंतर त्यांनी कुक्कुटपालनात पदार्पण केलं आणि मग आता 5-6 हजार कोंबड्या पण असतात. मग रात्रीचं 2 वाजले तरी मी त्यांना मदत करते, वॅक्सिन असो, डिबिटिंग असो, काही छोटी मोठी कोंबड्यांची काम असेल तर तिथेही मदत असते माझी त्यांना.
आपण पाहिलं की एक भाजी व्यवसायापासून ते आपण हा संपूर्ण जो ब्रँड बघतोय शिवनेरी मसाले, त्यानंतर हे फूडचे काय आयटम आहे त्यांचे, हा जो सगळा प्रवास होता हा कसा होता हा आपण स्वातीताई कबाडी यांच्याकडून जाणून घेतला की हे सगळं करत असताना त्यांचा पोल्ट्री फार्म देखील एक व्यवसाय आहे, त्यामध्ये देखील ते त्यांच्या मिस्टरांना मदत करतात, ते पण यांना मदत करतात. हा दोघांचा एकच व्यवसाय आहे, परंतु कुठल्याही जर गोष्टीमध्ये सातत्य जर ठेवलं तर यश हे हमखास भेटतं, हे यांचं उत्तम असं उदाहरण आहे. ताईंनी केलेला हा जो सगळा जो प्रवास आहे हा जो प्रवास यांचा भारतभर, भारताच्या बाहेर देखील पोहोचलेला आहे. अनेक प्रकारचे जण व्यवसाय करत असतात परंतु सातत्य ठेवत नाही, म्हणून ताईंचा संदेश आहे की व्यवसायामध्ये सातत्य ठेवा आणि तुम्हाला एक ना एक दिवस यश हमखास भेटेल. म्हणून हा जो व्यवसाय आहे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे उभारीला आणलेला आहे. महिन्याकाराला त्यांना कमीत कमी ह्या व्यवसायातून 50,000 रुपये शिल्लक राहतात. असे जर आपण जर व्यवसाय चालू केले तर नक्कीच आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लागू शकतो. किंवा यांच्याकडे तुम्ही संपर्क जर केला तर तुम्हाला हे होलसेल दरामध्ये देखील तुम्हाला त्यांचे लाडू आहेत, मसाले आहेत, हे देखील मिळू शकतात. म्हणून ताईंना या गावचे देखील सरपंच देखील आहेत. हा सगळा प्रवास त्यांचा आपण जर पाहिला तर गावचा गाडा हाकत असताना देखील त्यांनी हा व्यवसाय देखील त्यांचा तितक्याच रूपाला त्यांनी मोठा केलेला आहे. तितक्याच आज जर पाहायला गेलं त्यांनी भारताच्या बाहेर देखील त्यांचे मसाले आहेत, ते प्रोडक्ट देखील गेलेले आहेत. म्हणून ताई तुम्हाला पुण्यनगरी टाइम्स तर्फे मनापासून सलाम.
धन्यवाद.
तुमच्या या कार्याला नक्कीच अजून देखील पुढच्या देखील शुभेच्छा. अजून तुम्ही देखील पुढे असेच तुमचा हा जो प्रवास आहे हा अजून मोठा हो, हीच तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
नाचणी सत्वाचे एकदम टेस्ट छान आहे. काल आवडले पण दुसरे पण लाडू होते, डिंक लाडू, ते आम्ही हॉस्पिटलचा स्टाफ आला होता, सगळ्यांना आवडले, त्यामुळे सगळे घेऊन गेले. आज परत आलो त्यासाठी, परत न्यायसाठी लाडू.
ओके.
छान आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे, सगळं स्वच्छता वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
अजून काय सांगा तुम्ही लाडूबद्दल?
अजून नाचणी सत्वाचे लाडू जे आहे ना, त्याच्यात पोषक आहे. आपण जे गोळ्या घेतो ना गर्भवती स्त्रीला वगैरे, त्याच्यात आयर्न, फोलिक ॲसिड वगैरे, त्या गोळ्यापेक्षा ह्याच्यातून सगळं मिळतं. कॅल्शियम जास्त आहे नाचणीमध्ये, त्याच्यामुळं मग गोळ्या औषधे घेण्यापेक्षा हे रोज जरी खाल्लं तरी चालेल. मला आज नाचणीचं पीठ पाहिजे होतं, म्हणून मी मॅडमकडे आलो किंवा नाचणीचं पीठ, नाचणीच्या भाकरी वगैरे खाल्लं चालेल, गोळ्याच्या ऐवजी ते चांगलं म्हणजे पौष्टिक गर्भवती म्हणून.
Thank you.